नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र जनसंवाद. पुण्यातील निसर्गरम्य पर्यटन स्थळांना भेट द्यायचा विचार करताय? मग जरा थांबा, कारण आता या ठिकाणांना भेट द्यायची असेल तर आगाऊ OnlineBooking करणं बंधनकारक आहे. पुणे जिल्हा प्रशासनाने 20 प्रमुख पर्यटन स्थळांवर OnlineBooking अनिवार्य केलं आहे. हा निर्णय का घेतला गेला आणि याचा तुमच्या सहलींवर काय परिणाम होणार? चला जाणून घेऊया सविस्तर. जून 2025मध्ये मावळ तालुक्यातील कुंडमळा येथे इंद्रायणी नदीवरील पूल कोसळल्याची दुर्दैवी घटना घडली. या दुर्घटनेत पर्यटकांचा मृत्यू झाला आणि पर्यटन स्थळांवरील अनियंत्रित गर्दीचं संकट ठळकपणे समोर आलं. याच पार्श्वभूमीवर पुणे जिल्हा प्रशासनाने महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे. आता सिंहगड किल्ला, लोणावळा, ताम्हिणी घाट, मुळशी धरण, पावना डॅम, bhushidam, Matheran, Rajgad, Torana, Shivneri किल्ला आणि भिगवण pakshiabhayaranya यांसह 20 पर्यटन स्थळांवर आगाऊ बुकिंगशिवाय प्रवेशच मिळणार नाही. पावसाळा सुरू होताच पुणे जिल्ह्यातील घाट, किल्ले, धबधबे येथे मुंबई, पुण्यातून पर्यटकांची प्रचंड गर्दी होत असते. ही गर्दी अनेकदा बेकाबू होते आणि अपघातांचा धोका वाढतो. आता मात्र प्रशासनाने मर्यादित प्रवेश धोरण लागू केलं आहे. ठराविक संख्येतच पर्यटकांना परवानगी मिळेल आणि त्यासाठी अधिकृत वेबसाईट किंवा ॲपवर स्लॉट बुक करणं अनिवार्य असेल. तर पर्यटकांनी नक्की काय पाळायला हवं, पाहूया. आगाऊ बुकिंग: जिल्हा प्रशासन किंवा वन विभागाच्या अधिकृत पोर्टलवरून बुकिंगशिवाय प्रवेश नाही. सुरक्षिततेची काळजी: धबधबे व घाट परिसरात नियम पाळणे बंधनकारक. प्रशासनाच्या सूचनांचे पालन, अन्यथा दंडात्मक कारवाई होऊ शकते. सध्या सिंहगड किल्ला आणि अंधारबन येथे OnlineBooking सुविधा सुरू झाली आहे. लवकरच सर्व 20 पर्यटन स्थळांसाठी ही व्यवस्था कार्यान्वित होणार आहे. म्हणून प्रवासाच्या आधी ऑनलाईन स्लॉट बुकिंग केल्यानंतरच सहलीचं नियोजन करा. पुणे जिल्हा प्रशासनाचा हा निर्णय पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी, गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि पर्यटन स्थळांच्या संवर्धनासाठी एक महत्त्वाचं पाऊल आहे. म्हणूनच तुम्ही जर लोणावळा, सिंहगड किंवा ताम्हिणी घाटाला जायचा विचार करत असाल, तर आधी OnlineBooking करायला विसरू नका. सुरक्षित राहा आणि निसर्गाचा आनंद नियोजनबद्ध पद्धतीने घ्या. हा होता महाराष्ट्र जनसंवादचा विशेष रिपोर्ट. पुढील अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.